स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या मिनी विधानसभा म्हणून आपण बघत असतो. अतिशय महत्त्वाच्या निवडणुका असतात आणि या निवडणुकामध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष, पक्षाची ध्येयधोरणं जनतेपर्यंत पोहोचवण्याची एक सुवर्णसंधी आलेली असते आणि त्यामुळं आमची तयारी या ठिकाणी लढण्याची आहे. इच्छुकांचे काही फॉर्म देखील जमा झालेत आणि आम्ही ते फॉर्म प्रदेशला कळवलेले आहेत. येत्या 2 दिवसात आपल्याला पुन्हा स्पष्ट चित्र दिसेल. इच्छुकांनी फॉर्म जमा केलेले आहेत. 13 लोकांची नावं आम्ही प्रदेशला पाठवलेली आहेत. 8 ते 9 लोकांचे फॉर्मसुद्धा सर्व रेडी आहेत. 13 लोकांच्या राहिलेल्या तिघा चौघांचे NOC दाखले हे सर्व प्रक्रिया चालू आहे. आणि आज प्रदेशला मगाशी आम्ही प्रदेशाध्यक्षांशी देखील बोललो आणि प्रदेशाध्यक्षांनी जसं राज्यामध्ये भूमिका घेतलेली आहे की कार्यकर्त्यांचं, स्थानिक कार्यकर्त्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत त्यांनी खाली, की तुम्हाला आघाडी महाविकास आघाडी करून लढायचं असेल तर तुम्ही महाविकास आघाडी करून लढा, स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र लढा. मगाशी देखील सर्व कार्यकर्त्यांशी आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब या सगळ्यांशी कार्यकर्ते देखील स्वतः फोनवर देखील बोलले. आमच्या नेतृत्वाची आम्हाला पूर्ण संमती आहे. अगर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ठरवत असतील की आपण सर्व सीट्स नगराध्यक्षपदासह सर्व स्वबळावर लढू, तर आमची लढवण्याची तयारी आहे.
नगराध्यक्षपदासाठी कोण चेहरे आहेत नगराध्यक्षपदासाठी?
आता आमच्याकडे मांजरेकर आहेत आणि दोघं तिघं आहेत इच्छुक. आज ह्या महाविकास आघाडीची काय चर्चा होते आज संध्याकाळपर्यंत कळेल. मी आज संध्याकाळी या ठिकाणी थांबणार आहे. उद्या पण मी कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेणार आहे. येत्या 2 दिवसात तुम्हाला काही चित्र पूर्ण दिसेल.
महाविकास आघाडीच्या अनुषंगाने काय प्रस्ताव तुमच्याकडे ठाकरे सेना असेल किंवा तुमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी असेल, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी पक्ष, तर त्यांच्याकडून काय प्रस्ताव आला आहे का?
चर्चा राज्य लेवलला चालू आहे. आता त्या संदर्भात त्यांच्याकडून देखील आम्हाला उत्तर येईल. मात्र ह्या शेवटी राज्य लेवलच्या घडामोडी असतात, स्थानिकच्या पण घडामोडी असतात, तर स्थानिकांची मतं आजमावून घेऊ आपण आणि आमच्या पक्ष नेतृत्वाशी या संदर्भातले ते त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला संमती मिळेल त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल महाविकास आघाडीवर लढण्यावर.
गेले काही दिवस कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवली शहरामध्ये किंवा नगरपंचायत निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधले काही घटक पक्ष व काही अन्य पक्षांना मिळून शहर विकास आघाडीचा एक प्रयत्न चालू आहे. तशी चर्चासुद्धा राजकारणात इथल्या स्थानिक चालू आहे. तर शहर विकास आघाडीमध्ये शिंदेची शिवसेना येण्याची शक्यता वर्तवली जाते, तशी चर्चा पण प्राथमिकदृष्ट्या माजी आमदार राजन तेली किंवा त्या अन्य पक्ष
प्रकारची कोणती अधिकृत चर्चा माझ्यापर्यंत आलेली नाही किंवा आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वापर्यंत अधिकृतपणे गेलेली नाही. स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा असेल तर माझ्यापर्यंत ती काय आलेली नाही अजूनपर्यंत. आज या घडीला तरी माझ्यापर्यंत काही चर्चा झाली नाही.
हे तशी जर आघाडी शहर विकास आघाडी झाली तर काँग्रेसची काय भूमिका असेल?
काँग्रेस पक्ष हा स्वतःची ध्येय धोरणं, विचारसरणी, आमची आयडिओलॉजी यावर चालणारा पक्ष आहे.
आमच्या ध्येय धोरणाशी, विचारसरणीशी तडजोड करून निवडणुकांना आम्ही सामोरे जाणार नाही. आमच्या ध्येय धोरणं समविचारी पक्ष आमच्याशी येणारा कोण तयार असेल, आमच्या विचारांशी ज्या लोकांना आमच्या विचारांसोबत यायचं आहे त्या विचारांशी समविचारी लोकांशी युती करण्याची आमची तयारी, आघाडी करण्याची आमची तयारी आहे.
साहेब, सिंधुदुर्गामध्ये वेंगुर्ला आहे, सावंतवाडी आहे, कणकवली आणि मालवण या चारही तीन नगरपरिषद आणि एक नगरपंचायतमध्ये तुम्ही स्वबळाचा नारा देताय का?
मी आता कणकवलीचा हा निरीक्षक आहे, पण मला जेवढं माहीत आहे की आम्ही वेंगुर्ल्यामध्ये आम्ही लढण्याला तयार आहोत. तिथे आमच्याकडे सक्षम उमेदवार आणि लोक लढायला सक्षम तयार आहेत. मालवणची चर्चा चालू आहे आता, सावंतवाडीची देखील चर्चा चालू आहे, पण तिथं देखील नेतृत्वाला वाटते की आपण स्वबळावर लढू. आदरणीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी आपण पाहिलं असेल की 15 दिवसापूर्वीच आणि 2-3 दिवसापूर्वीसुद्धा त्यांनी वारंवार सर्व आपल्या माध्यमाशी बोलतानाही सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्ष हा स्वबळावर लढण्यासाठी सज्ज आहे. ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना वाटतंय की आपण स्वबळावर लढूया, त्यासाठी कुठल्याही प्रकारची तडजोड शीर्ष आमच्या नेतृत्वाकडनं केली जाणार नाही. कार्यकर्त्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना त्याचा पूर्ण अधिकार देऊन काँग्रेस पक्ष वाढीसाठी स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे. मांजरेकर साहेब आहेत, आमचे शहराध्यक्ष मोरे आहेत, बाळू सुतार आहेत, या सगळ्यांशी आम्ही आता चर्चा चालू आहे आमची. तर आम्ही चर्चा करून निर्णय घ्यावा असा आमचा विचार आहे. पण सन्मानजनक जर भूमिका होत असेल तर आम्ही महाविकास आघाडीसोबतचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. कालच तुम्ही बघितलं असेल, मला आज सकाळी कळालं की आम आदमी पार्टी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आम आदमी पार्टीने कालच आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, आपचा आपल्याला पाठिंबा आलेला आहे आणि काही समविचारी पक्षांशी बोलणी चालू आहे. जर अशा प्रकारचं काही समीकरण होत असेल तर तिसरी आघाडीची आम्ही निश्चित स्वबळावर लढण्याची आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांची मानसिकता आहे. याबाबतचा निर्णय पक्ष नेतृत्व प्रदेश पातळीवर घेईल आणि त्या प्रकारच्या सूचना आम्हाला येतील, त्यावरच आम्ही इथं खाली ठरवू. हा निर्णय, यावर विचार करण्याचा निर्णय स्थानिक पातळीवर किंवा या ठिकाणी मला नाही.
ठाकरे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांशी किंवा नेत्यांशी तुमचं बोलणं झालंय का सिंधुदुर्गातल्या या?
आजपर्यंत माझं ठाकरे सेनेशी किंवा कोणाशी बोलणं झालेलं नाही.